बनावट भारतीय चलनी नोटांसह आरोपी अटकेत. धुळे शहरात बनावट भारतीय चलनी नोटा विक्री करणाऱ्या आरोपीला आझादनगर पोलिसांनी रंगेहात पकडले आहे. ही कारवाई काल सायंकाळी मुंबई आग्रा महामार्गावरील एका ढाब्यावर करण्यात आली. आरोपीकडून एकूण 25,900 किमतीच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. आझादनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक निवृत्ती पवार यांना माहिती मिळाली होती की मुंबई आग्रा महामार्गावरील पारोळा चौफुली परिसरात एक इसम फिरत असून त्याच्याकडे बनावट नोटा असल्याची शक्यता आहे. या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय ठाकूर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने परिसरात सापळा रचला. शोध मोहिमेदरम्यान एका व्यक्तीने पोलिसांचे वाहन पाहताच मुंबई पंजाब ढाब्याकडे जाण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी तत्काळ त्याला अडवले. चौकशीत त्याने आपले नाव दिलीप अलमा पावरा वय 49, राहणार न्यू बोराडी, तालुका शिरपूर असे सांगितले. झडती घेतली असता त्याच्या खिशात 100, 200, 500च्या बनावट नोटा सापडल्या. या प्रकरणी दिलीप पावरा याच्यावर भारतीय न्याय संहितेच्या कलम 180 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याला न्यायालयात हजर केले असता 19 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलीस पुढील तपास करत असून या रॅकेटमध्ये आणखी कोणी सहभागी आहे का याचा शोध घेतला जात आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, आझादनगर पोलीस स्टेशन. दिनांक 15 मार्च 2025 रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास एक गोपनीय बातमी मिळाली. एक इसम संशयास्पदरित्या पारोळा चौफुली येथे भारतीय चलनी नोटा, नकली नोटा त्याच्या पोझिशनमध्ये आहे. ही गोपनीय बातमी मिळाल्यानंतर आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री दिवरी साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री उपाशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली API Thakur आणि आझादनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक यांना नमूद कारवाई जी आहे वर्कआउट करण्याबाबत आदेशित केले होते. त्यांनी जाऊन खात्री केली असता जे संशयास्पद फिरणारा जो इसम होता त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे जवळपास 25,900 रुपयाच्या भारतीय चलनी नोटा, त्याच्यामध्ये 500 रुपये दराच्या 51 नोटा, 200 रुपये दराची एक नोट आणि 100 रुपये दराच्या दोन अशा 25,900चा बनावट चलनी नोटा मिळून आल्या. आवश्यक तो पंचनामा करून त्याच्या विरुद्ध आझादनगर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. नमूद इसम दिलीप आल्मा पावरा हा न्यू बोराडी येथील राहणारा असून पुढील तपास आझादनगर पोलीस स्टेशनचे API Thakur करत आहेत. त्याचा मोबाईल हस्तगत करण्यात आलेला आहे. मोबाईलचा डेटा आणि इतर गोष्टींचं विश्लेषण करून पुढील तपास करीत आहोत.
सर, आझाद.